नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलमध्ये मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर जिल्हा सत्र न्यायालय अहमदनगर या अंतर्गत सफाई कामगार यासाठी एक नवी भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. एकूण 2 पदे आहेत आणि वेतन 15,000 पासून ते 47,600 पर्यंत आहे. तर लक्षात घ्या, इथे संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. तर याकरता शैक्षणिक पात्रता पाहू शकता की एकूण 2 पदे आहेत आणि अर्जदार हा चौथी उत्तीर्ण असावा. त्याचबरोबर येथे पाहू शकता की स्वच्छतेबाबतची उपकरणे हाताळण्याबाबत अनुभव असल्यास प्राधान्य दिलं जाईल. आणि त्यानंतर वयोमर्यादा येथे पाहू शकता की सर्वसाधारण प्रवर्गाच्या बाबतीत 18 वर्षापेक्षा कमी आणि 38 वर्षापेक्षा जास्त वय नसावं. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास वर्ग किंवा विशेष मागास प्रवर्ग उमेदवारांच्या बाबतीत 43 वर्षापेक्षा जास्त वय नसावे. तर लक्षात घ्या, योग्य मार्गाने अर्ज करणाऱ्या राज्य, केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत कमाल वयोमर्यादा लागू असणार नाहीये. तर लक्षात घ्या, जाहिरात व अर्ज प्रमाणपत्र या PDF फाईलमध्ये देण्यात आलं आहे. तुम्हाला अर्ज ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे आणि जे उमेदवार शासकीय सेवेत आहेत अशांनी त्या त्या विभाग कार्यालय प्रमुखांची लेखी परवानगी घेऊनच अर्ज करायचा आहे. तर या PDF फाईलमध्ये दिलेला अर्ज तुम्हाला प्रिंट काढायचा आहे आणि येथे फोटो नुकताच काढलेला चिकटवायचा आहे. त्यानंतर तुमचं नाव, पिनकोड, त्यानंतर संपूर्ण पत्ता, त्यानंतर नॅशनॅलिटी इथे भारतीय लिहायचं आहे. त्यानंतर अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी आहे का, मोबाईल क्रमांक, ईमेल ID, त्यानंतर जेंडर, अशा प्रकारे संपूर्ण हा फॉर्म भरायचा आहे. आणि येथे शैक्षणिक अर्हता अगदी चौथी पासपासून ते जे असेल ती तुम्ही येथे टाकू शकता. त्यानंतर अनुभव असल्यास संपूर्ण माहिती येथे लिहायची आहे. त्यानंतर संपूर्ण जो फॉर्म आहे तो भरायचा आहे आणि आवश्यक कागदपत्रे तुम्ही जे जोडणार आहात तो तपशील द्यायचा आहे. आणि येथे तुम्हाला सोबत चारित्र्य पडताळणी दाखला देखील देण्यात आलेला आहे. तर संपूर्ण अर्ज भरून प्रबंधक जिल्हा व सत्र न्यायालय अहमदनगर, DSP चौक, न्यायनगर, अहमदनगर या पत्त्यावरती तुम्हाला दिनांक 24 एप्रिल सायंकाळी 6 वाजेपर्यंत तुम्हाला सदरचा अर्ज पोस्टाने तुम्हाला पाठवायचा आहे. तर लक्षात घ्या, या तारखेनंतर अर्ज विचारात घेतले जाणार नाही. तर सर्वप्रथम शॉर्टलिस्ट तयार केली जाईल. शॉर्टलिस्ट उमेदवारांची 20 गुणांची चापल्य व साफसफाई कामाचे मूल्यमापन केले जाईल आणि त्यानंतर जागेस म्हणजे 2 जागेस 1:3 प्रमाणे उमेदवारांची निवड केली जाईल. आणि अशा प्रकारे 1:3 हे गुणोत्तर राखण्यासाठी शेवटच्या उमेदवारांनी मिळवलेल्या गुणांइतके जर गुण मिळवणारे अधिक कॅन्डिडेट असतील तर सर्वांनाच मुलाखतीसाठी बोलवण्यात येईल आणि नंतर उमेदवारांची 20 गुणांची तोंडी मुलाखत घेण्यात येईल. तर अशा प्रकारे उमेदवारांची निवड ही सफाईगार पदाच्या चापल्य व साफसफाई परीक्षा व तोंडी मुलाखतीत मिळालेल्या एकत्रित गुणांच्या आधारे केली जाणार आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती या PDF फाईलमध्ये देण्यात आली आहे. संपूर्ण माहिती वाचूनच तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.